मी आता हे डिंकाचे लाडू करायला सुरुवात करते. प्रथम मी आता तूप घालणार कढईत, त्याच्यानंतर डिंक घालणार. डिंक तळून घेणार आहे मी. तो तळून घेतल्यानंतर एक दहा पंधरा मिनिटांत तो बारीक वाटीन हा करायचा, उलटी वाटी घेऊन खरकटायचा, म्हणजे एकदम तो बारीक होतो. तूप घालायचं. तूप घातलं, हा एक चमचा तूप घातले, तो घालायचा आहे.
हां, एक चमचा. हे परत सांग.
हा डिंक आहे, हा मी डिंक रत्नागिरीहून आणते.
स्पेशल डिंक.
हा स्पेशल डिंक म्हणून मिळतो. हा पौष्टिक आहे. विरघळलं की हा डिंक जो आहे तो साधारण मुठभर घालायचा, म्हणजे बरोबर तो तळून येतो. झाऱ्यान काढून घ्यायचा. एक सेकंदात मी आता तो झाऱ्यान काढून घेणार डिंक. हा तळला डिंक सगळा फुलला, डिंक फुलतो असा. आता हा माझा डिंक तयार झाला लाडवासाठी. बंद करायचा, तयार आहे. आता हा डिंक मी वाटी बारीक करून घेणार असा. काजूचे काप वगैरे घातले, काजूचे काप, खोचे,
खोबरं आणि काय आहे ते?
काजूचे काप आणि बदामाचे काप
हे किती टाकायला पाहिजे?
एक साधारण मुठमुठ तर गूळ घालायचंय. आणि आता मी लाडू वळणार आहे. मी सगळं तयार करून घेतलंय. वळायला चांगले येतात लाडू.
मळायला पाहिजे.
हा मळायला पाहिजे चांगलं, कुस्करून घ्यायचं हातात. घेतलं की वळायला छान येतात लाडू. खातात. घेतलंय, तयार आहे. आता हे मी हातावर घेतला घेणार. हातावर घेतलं की मी लाडू वळणार. हे आता लाडू तयार खायला. ते लाडू येथे डिंक लाडू.
नमस्कार.
नमस्कार, मी सौ प्रीती साईदास आपटे, राहणार वरचावाडा, मोरजी. श्री स्वामी समर्थांना नमस्कार करते आणि माझ्या मी मुलाखतीला सुरुवात करते. सर्व आई वडिलांना माझ्या नमस्कार करायला गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा.
साठी तुम्ही काय काय केलं आता स्पेशल पदार्थ?
पदार्थ रव्याचे लाडू केले. हे रव्याचे लाडू आहेत. हे रव्याचे लाडू, ह्या करंज्या आहेत, ह्या सुक्या नारळाच्या आहेत
हं. हं. हं.
आणि या दुसऱ्या करंज्या ज्या वर आहेत त्या ओल्या नारळाच्या आहेत.
हं.
हे कणकाच्या पिठाचे लाडू आहेत. हे डिंकाचे लाडू आहेत. बेसन लाडू आहेत. हे हे मोदक आहेत. गणपतीला अतिशय आवडणारा पदार्थ आहे.
हे तुम्ही कशापासून करता?
ह्याच्या कणिक कणिक आणि मैदा.
ओके. हे
नाचणीचे लाडू आहेत. हे स्पेशल डायबेटीस लोकांसाठी आहेत, पौष्टिक आहेत.
या अतिरिक्त तुम्ही आणि काय करता? म्हणजे आता हे लाडू वगैरे हे झालं ना, मोदक वगैरे, हे चतुर्थीसाठी झालं.
हम्म हो, हे चतुर्थीसाठी झालं. आणखीन मी पुरणपोळी करते, चकली करते, सांडगी मिरची, पापड, साबुदाण्याच्या फेण्या, तांदूळाच्या फेण्या, भरल्या मिरच्या, फोडणीच्या मिरच्या, लोणचं, पापड, सगळ्या तऱ्हेचे पापड, शेवया, कुरडया, सगळं. कुठलं येत नाही असं नाही, कुठेही फेका मला.
तुमच्या ह्या प पदार्थ करतात त्यांना मागणी अशी जास्ती मिळते, बरं प्रतिसाद का मिळतो जास्ती असा?
प्रतिसाद जास्त मिळण्यामागे एक तर पहिली स्वच्छता असते, दुसरी गोष्ट मी घरातलं साजूक तूप वापरते आणि तिसरी गोष्ट म्हणजे माझे पदार्थ निवडक असतात सगळे.
हं. हं.
प्रत्येक गोष्ट मी निवडून धुवून घेते. साजूक तुपाशिवाय मी डालडा तूप अजिबात वापरत नाही. कोणीही कुठेही न्यावं आणि त्याचं चेकिंग करावं.
आणि कुठून आणता तुम्ही हे सगळं तो
हे सगळं मी कोल्हापूरहून मागवते.
पदार्थाचे?